शेवग्याच्या फुलांची मस्त अशी प्रोटीन्सने भरपूर मिनरल्सने आणि व्हिटॅमिन डीने भरलेली अशी भाजी आज आपण करत आहोत. मस्त अशी लागते, अगदी आपण अंडा भुर्जी खातो ना त्याप्रमाणे लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. Sarala's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला, इथे मी 2 पळ्या तेल घातले, टेबलस्पूनमध्ये म्हणाल तर 2 टेबलस्पून. अर्धा चमचा जिरं घातलं, अर्धा चमचा मोहरी घातली, 2 हिरव्या मिरच्या अशा म्हणजे जाड्या जाड्याच ठेवल्या, कट करून टाकल्या. आता बघा, 10-12 लसणाच्या पाकळ्या चांगल्या बारीक कट करून घालायच्या. छान अशी फोडणी येऊ द्यायची मीडियम फ्लेमवर. मस्त असं सगळं छान असं तडतडलं तडक्यासारखं. त्यानंतर घातलं अर्धा वाडगाभर कांदापात. कांदापात ही वाटीभर घातली तरी चालेल. चला तर मग आता ही छान शिजत आली. याच्याऐवजी तुम्ही 2 कांदे चिरून घातलेत ना तरी चालेल. तर आता यामध्ये घालायचे आहेत आपली ही शेवग्याची छान अशी मस्त अशी फुलं. मात्र ना पुढचे पुढचे गोंडे घ्यायचे, मागच्या काड्यांना फेकून द्यायच्या. आणि कवळ्या काड्या चालतात हां. तर आता यामध्ये घातले आहे तिखट, अर्धा चमचा तिखट घातलं, अर्धा चमचा धने जिरे पूड, अर्धा चमचा हळद घातली, चवीनुसार मीठ घातलं. तुम्हाला आवडतील ते सगळे मसाले तुम्ही यामध्ये घालू शकतात. खूप छान भाजी ही लागते. तर चला, मस्त असं छान असं परतवून घेतलं आणि पुन्हा आता यामध्ये घालायची थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर माझ्या मळ्यातली होती, म्हणजे घरातल्या म्हणजे शेतातली, तर ती फुलांची होती, तर ती घातली मी. कारण आता मी गावावर आलेली ना, तर मला ही फुलं खूप छान मिळाली. म्हटलं चला भाजीच करूया. मस्त असं झाकून मंद आचेवर 4 ते 5 मिनिट शिजवून घेतली. झाली तयार भाजी आपली. आवडली का रेसिपी? आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका हां. बाय.